संदीप घोडेकरचं जे दुःखद निधन झालेलं आहे ते संगमनेरमध्ये आणि आमचा जो घोडेकर मळ्याचा जो मित्रपरिवार आहे त्याला अतिशय शॉकिंग अशी न्यूज आहे ही. कारण संदीप घोडेकर हे जे होते गेल्या साधारण 17 ते 18 वर्षापासून सर्व्हिसमध्ये होते, CRPF सर्व्हिसमध्ये होते. त्यानंतर त्यांची जी मेजर सर्व्हिस झालेली आहे ती साधारण छत्तीसगडमध्ये आणि त्यानंतर आता रिसेंटली जे आहे ते दिल्लीमध्ये त्यांची सर्व्हिस झालेली, सर्व्हिसमध्ये होते ते. ते जेव्हा कधी सुट्टीवर यायचे त्यावेळेस तिथं सगळ्या मित्रपरिवाराला ते भेटायचे. त्यानंतर आमचा मित्र जो होता संदीप, हा एक टेक्नोसेव्ही माणूस होता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, संदीप हा अतिशय मनमिळाऊ होता. कारण तो जेव्हा कधी सुट्टीवर यायचा तर अगदी घोडेकर मळ्यातल्या लहान मुलांपासनं आबालवृद्धांपर्यंत सगळ्या लोकांना भेटायचा. येता जाता नमस्कार करणं, दोन शब्द बोलणं, काय चाललं, कसा आहेस, हे सगळं ह्या संदीपच्या ज्या आठवणी आहेत ह्या म्हणजे शब्दांमध्ये डिस्क्राईब करू शकत नाही आपण. खरोखर एक चांगला एक ह्युमन बिईंग म्हणून पण चांगलाच होता संदीप. त्याचबरोबर त्यांनी जी देशसेवा केली आहे अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी आपल्या देशाची सेवा केलेली आहे. आणि असं वाटलं नव्हतं की देशाची सेवा करता करताच तो त्याला वीरमरण प्राप्त होईल. तर ही अतिशय दुःखद अशी घटना आहे. सगळे घोडेकर मळ्यातले, संगमनेरातले सगळे जे रहिवासी आहेत त्यांना ही शॉकिंग न्यूज आहे. सगळे त्यांच्या आठवणींनी दुःखित आहेत. आणि त्यांचा जो काही परिवार आहे या परिवारावर जी काही फार मोठी हानी झालेली आहे, त्यांच्या पाठीमागे त्यांच्या मातोश्री आहेत, त्याचबरोबर त्यांच्या सौभाग्यवती आणि त्यांना एक छोटंसं मुलगा आहे. तर फार मोठा लॉस हा त्यांच्या परिवाराला झालेला आहे. अर्थात जो आवडतो सर्वांना तोच आवडतो देवाला अशी म्हण आहे. आणि संदीप हा सगळ्यांनाच आवडायचा. देवानी त्यालाच आमच्यापासून, त्याच्या परिवारापासून दूर केलेला आहे. आम्ही सर्व मळेकरी, त्याचबरोबर सगळ्या संगमनेर वासी संदीपच्या परिवाराच्या पाठीमागं आहोत. परमेश्वर त्याच्या मृतात्म्यास चिरशांती देवो ही विनंती.